नमस्कार. काही झालं तरीसुद्धा गोपाळचं वागणं खूपच विचित्र असतं. गोपाळ रात्रीच्या वेळेला गाडीवरून येत असतो तेव्हा भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने गोपाळला उडवलेलं असतं. त्यामुळे गोपाळचा जोरदार असा मोठा ॲक्सिडेंट झालेला असतो. गोपाळ खूपच रक्तबंबाळ झालेला असतो, त्याला खूप लागलेलं असतं. इकडे इंदू, व्यंकू महाराज, अधोक्षज छान अशा गप्पा मारत असतात. घरात आनंदी आनंद असतो. इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज, शाळेची पहिली वीट तर रचली गेली, आता शाळेचा पाया उभा राहून एकदा कधी शाळा उभी राहते असं मला झालंय. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू इंदू अगं सगळं काही तुझ्या मनासारखंच होईल बाळा, तुला काळजी करायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव बाळा, कितीही काही झालं तरीसुद्धा सगळं काही व्यवस्थित होणारच. तेव्हा इंदू म्हणते, का कुणास ठाऊक व्यंकू महाराज, पण मनामध्ये संशयाची पाल चुकचुकते. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू तू जरा जास्त विचार करतेस ना म्हणून हे सर्व होतं. इंदू तू स्वतःला जरा शांत करशील का? तेव्हा इंदू म्हणते, व्यंकू महाराज का कुणास ठाऊक पण मला कळतच नाही आहे. आणि तेवढ्यात तिथे पप्प्या आलेला असतो. पप्प्याला बघताच इंदू बोलते, पप्प्या पप्प्या तू एवढ्या सकाळी सकाळी काय करतोस? काय झालंय काय स्पष्टपणे सांगशील का? तेव्हा लगेच मोठ्यानी पप्प्या बोलतो, इंदू व्यंकू महाराज गोपाळचा खूप मोठा ॲक्सिडेंट झालाय, त्याला खूपच लागलाय, तो रक्तबंबाळ झालाय. हे ऐकताच व्यंकू महाराज खूपच घाबरतात. व्यंकू महाराजांना खूप मोठा धक्का बसतो आणि ते खाली पडणार. तेवढ्यात इंदू त्यांना सावरत म्हणते, व्यंकू महाराज काळजी करायची गरजच नाही, सगळं काही व्यवस्थितच होणार, तुम्ही कशाला काळजी करता? तेव्हा लगेच इंदू बोलते, कळतंय का मी तुम्हाला काय बोलते ते? तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, कळतंय पण सगळं काही वळत नाही. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, प्लीज व्यंकू महाराज, इंदू चला तुम्ही, अधोक्षज चला, अरे गोपाळची सिच्युएशन खूपच क्रिटिकल आहे, चला ना तुम्ही. तेव्हा लगेच इंदू बोलते, चल चल, काही होणार नाही गोपाळला, आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा मात्र पप्प्या स्वतःशीच बोलतो, इंदू मी तुम्हाला कसं सांगू, गोपाळला खूपच लागलंय, पण जाऊ देत, विठुरायाच्या कृपेने जर का चमत्कार घडला तर. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सगळेजण हॉस्पिटलमध्ये पोहोचलेले असतात आणि त्याच वेळेला गोपाळवरती उपचार सुरू असतात. तेवढ्यात डॉक्टर बाहेर येताच इंदू लगेच विचारते, डॉक्टर काय झालंय? प्रगती आहे का? सांगा ना डॉक्टर. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, हे बघा, आम्ही तुम्हाला कोणत्याच भ्रमात ठेवू इच्छितो नाही. खरं सांगायचं तर तुम्ही समजून घ्या प्लीज. तुम्ही जर का समजून घेतलं तर बरं होईल. तेव्हा लगेच इंदू बोलते, म्हणजे म्हणजे तुमचं म्हणणं काय आहे? तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, हे बघा, त्यांची सिच्युएशन खूपच क्रिटिकल आहे. त्यांच्या डोक्यातून खूप रक्त गेलं आहे आणि खरं सांगायचं तर आता ते ब्लडसुद्धा रेअर आहे, ते ब्लडसुद्धा मिळत नाही आहे. तुम्ही प्लीज समजून घेता का? तेव्हा इंदू बोलते, हे बघा डॉक्टर, अहो आमच्यासारखी लोकं तर तुम्हालाच देव मानतात आणि तुम्ही जर का असाच हात मागे घेतलात तर आम्ही काय करायचं? तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, एक मिनिट, आम्ही हात मागे घेत नाही आहोत, तर आम्ही तुम्हाला स्पष्टपणे सांगतोय. अहो काही काही वेळेला आमच्या हातात नसतं हो, आणि तुम्ही आम्हाला नका देव मानत जाऊ. जर का आमच्या हातातच असतं तर आम्ही सगळ्यांचेच प्राण वाचवले असते ना. तेव्हा लगेच इंदू बोलते, म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे? तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, आता हे सर्व वरच्याच्या हातात आहे. वरचा जो काही निर्णय घेईल तोच निर्णय आपल्याला मान्य करावा लागेल. त्यावेळेला इंदू बोलते, असं आहे तर मग तर तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तुमच्या प्रयत्नांना यश लाभू देत आणि सगळं काही नीट होणारच. तेवढ्यात मात्र इंदू विठुरायाजवळ जाऊन उभी राहते आणि विठुरायाला म्हणते, विठुराया, कोणती परीक्षा बघतोयस माझी? प्रत्येक वेळेला परीक्षा बघणं भागच आहे का? विठुराया, अरे जरा तरी विचार कर ना, मला तर समजतच नाही आहे की काय करावं ते. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू इंदू असं का तू करतेस? आणि हे बघ इंदू, आयुष्यात संकट येतच असतात, म्हणून प्रत्येक वेळेला जर का देवालाच आपण वेठीस धरत गेलो तर कसं व्हायचं? इंदू तू नको काळजी करूस, गोपाळला काही होणार नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज मला खूप भीती वाटते, असं वाटतंय की घरावरती खूप मोठं संकट येणार आहे आणि त्या संकटातून आपली काही केल्यास सुटका होणार नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू मनाचे खेळ आहे ते सर्व, या खेळांकडे लक्ष देऊ नकोस. मी सांगतोय ना गोपाळला काही होणार नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज असं बोलताच इंदू बोलते, माझी सुद्धा इच्छा आहे गोपाळला काही न व्हायची, पण गोपाळची तब्येत खूपच क्रिटिकल आहे व्यंकू महाराज. कितीही काही झालं तरीसुद्धा आपण या सर्व गोष्टींमधून गोपाळला बाहेर काढू. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू हे तू बोलतेस? अधोक्षज अगरे स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतोयस ते, कारण तुझा देवावरती विश्वास तर पाहिजेच ना. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, खरं सांगू का, माझा देवावरती तर पूर्ण विश्वास आहे, पूर्णपणे खात्री आहे माझी. पण आता मात्र मला खूप भीती वाटायला लागले. असं वाटायला लागलंय की खूप मोठं संकट येणार आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, संकटांना कधीही आपण घाबरलेलो नाही आणि कधीच घाबरणार नाही. कोणतंही संकट येऊ देत, आपण त्याच्यासमोर कसून उभे राहू. तुम्हाला काळजी करायची गरजच नाही आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू चल, लवकरात लवकर चल. तेव्हा इंदू गोपाळच्या रूमच्या बाहेर आलेली असते. गोपाळ काही केल्या उठत नसतो. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, बघ ना इंदू, आता आपल्याला गोपाळ हाक सुद्धा देत नाहीये. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज शांत व्हा. मगाशी समजवणारे मला तुम्हीच ना हो, आणि आता तुम्हीच माझ्याशी असं बोलताय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, खरं सांगू का, मला काही गोष्टी कळतच नाही आहेत, काय करावं तेच समजत नाही. प्लीज प्लीज तू जरा समजून घेशील का? तेव्हा लगेच इंदू बोलते, मला समजून घ्यायला काहीच हरकत नाही, पण तुम्ही काळजी करू नका, गोपाळला काही होणार नाही. तेव्हा मात्र इंदू लगेच असं बोलतात, व्यंकू महाराज बोलतात, इंदू माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, असं काहीच होणार नाही याची मला खात्री आहे आणि तू अजिबात स्वतःच्या मनाला लावून घेऊ नकोस. तेव्हा लगेच इंदू बोलते, मी स्वतःच्या मनाला काही लावून घेत नाही, फक्त मला गोपाळ अगदी व्यवस्थित ठणठणीत बरा झालेला बघायचा आहे. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू काळजीच करू नकोस, सगळं काही व्यवस्थितच होईल, काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र खूपच राग श्रीकलाला आलेला असतो, कारण श्रीकला बाहेरून हे सर्व ऐकत असते आणि ती म्हणत असते, तुम्ही कितीही लाख प्रयत्न करा तरीसुद्धा मी तुम्हाला जिंकू देणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदूचा विठुराया गोपाळचा जीव परत आणेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.